स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं जन्मस्थान असलेल्या नाशिकमधल्या भगूर इथे सावरकर दिंडी काढून त्यांना अभिवादन करण्यात आलं. विविध संस्था, संघटना, विद्यार्थी यांनी सावरकर वाड्यात वंदे मातरमचा जयघोष करत सावरकर यांना अभिवादन केलं. तसंच सावरकरांवर आधारित गीतांचं सादरीकरणही यावेळी करण्यात आलं. भोसला मिलिटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सावरकरांना यावेळी मानवंदना दिली. भगूरपासून दिल्लीपर्यंतच्या यात्रेचाही आज प्रारंभ करण्यात आला. 22 राज्यांमधून ही यात्रा जाणार आहे.